घेऊन येईन त्यातले थोडेसे.
हं, हा नवीन पैसा देतो जा.
लॉक आहे, लॉक आहे.
जा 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 जा, जा आईस्क्रीम घ्यायला जा.
आई फार. चला चला आईस्क्रीम.
आईस आईस घ्यायला, आईस घ्यायला, आईस घ्यायला जा.
वाजले आहेत संध्याकाळचे पाच आणि उठल्या उठल्या आम्ही बनवत आहोत Korean Maggi. ॲक्च्युली जशी आपल्याकडली मॅगी असते बस तसंच जो केक असतो आतमधलं मॅगीचा तो केक असतो स्पायसी आहे. आणि जे रेड पॅकेट दाखवलं होतं मगाशी त्याच्यामध्ये ॲक्च्युली ओरिजिनल तर काहीच नाही, पूर्ण आर्टिफिशियल तिखट वगैरे मसाला हे ते क्रिएट केलेला आहे. अजून जाऊन म्हणत होता आज फिरायला
दादा
कुठं?
कुठं तरी.
आणि इथे मोनाताई चालली घर सोडून. नेक्स्ट
नेक्स्ट ट्रिप स्टार्ट झाली. अन्वी अन्वी मंदिरात चालली, अन्वी मंदिराच्या पायऱ्या उतरत आहे.
बॅग सगळ्या पॅक करून ये चले गाव,
आमच्या गाव
ये ये चले गाव. ये भारती मस्के, अ, क्या नाम है और आणि अन्वी ॲज युजल. अन्वी,
दोन तीन सेल घेऊन आला माझे.
अन्वी हो दोन
दोन तीन सेल घेऊन एकच लागते ना, एक तर लागते, अजून दोन आणलं.
गाडी ठेवाल म्हणते.
आता गाडी ठेवून द्यायला म्हणते.
अन्वी बाय बाय.
कुठे चालली? तुला झोपायचं आहे आता.
मोठ्या बॅग आणू ना पहिले.
हो, मोठ्या बॅगेत जमलेस तर सीटवर मांडू एखादी.
हिला वाटत आहे का मला नाही.
हे वाली मागे मांड. ही
सीटवर मांडा.
हे हे टाका, हे वाली.
नाही नाही नाही, ही आहे ना.
नाही, हे एक हे एक आहे.
पायावर माझ्या पायाजवळ ठेवशील. हा, हे चपला ते टाकून दे.
अन्वी उतर, अन्वी उतर.
हा, इकडे टाकून दे. ते लॅपटॉप बॅग समोर बस बस.
लावू का?
अन्वी, अन्वी बाय.
तू चालली?
आम्ही आईस्क्रीम खातो, चल म्हणताय.
अन्वी तू चालली कुठे?
कोणासोबत चालली? कोणासोबत चालली? कोणासोबत चालली? मामासोबत चालली? तुला मामा नेतच नाही आहे तर.
आईस्क्रीम आहे रे.
अन्वीला नाही देऊ, अन्वी तर चालली ना आता.
उतरा उतरा.
गरम आहे म्हणशी, गरमच आहे.
आता जाऊ दे.
हा? जाऊन येईन त्यातले थोडेसे.
हा नवीन पैसा जा, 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 जा.
लॉक आहे, लॉक आहे.
आईस्क्रीम घ्यायला जा. आईस आईस घ्यायला आईस घ्यायला, आईस घ्यायला जा.
चला,
जा, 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 आईस घ्या, आईस घ्या, आईस घ्या.
और अन्वी को उल्लू बनाते हुए. उल
नाही काय करणार, घेऊन जा, घेऊन जा ना फिरा रुमाल. जाऊन जाऊन दुकानात.
बाय अन्वी, बाय करून दे. मी पण चाललो अन्वी, बाय.
घेऊन आण लवकर हं. किती आणशील?
टू पैसे अंदर.
आईस किती पैसे देऊन म्हणजे पन्नास रुपये आईस घ्यायसाठी. बाय. तू आणशील ना आईस? हा, तू आणशील, मी येतो.
दवाखान्यातून जाऊन येतात. चॉकलेट नाही दिला म्हणते, चॉकलेट नाही दिला म्हणते. चॉकलेट नाही दिला म्हणते. बाय बाय करून दे अन्वी.
केलं.
म्हणजे रेड मध्ये असतात तर राहते ना नॉनव्हेज, म्हणजे ग्रीन मध्ये आहे.
हम्म, हम्म. एक्स्ट्रा नाही घातलं काही?
नाही.
पाणी ठेवलंय पल्लू, जास्त पाणी घेईल.
फॉर्क आहे का?
नाही.
कच्चीच.
नाही ना, तेच तर नाही दिसत ना त्या दिवशीपासून.
वाजले आहेत संध्याकाळचे पाच आणि उठल्या उठल्या आम्ही बनवत आहोत Korean Maggi. ॲक्च्युली जशी आपल्याकडली मॅगी असते बस तसंच जो केक असतो आतमधलं मॅगीचा तो केक असतो आणि अशा पद्धतीची चटणी दिलेली आहे आतमध्ये. हा एक पॅकेट, याच्यात ते चीज आहे बहुतेक, कारण काही कळत नाही एकतर. आणि यामध्ये पूर्ण कोरियन लँग्वेजमध्ये लिहिलेलं आहे सगळं. अंदाजे यूट्यूबवर व्हिडिओ बघून बघून हे सगळं करत आहोत. आणि या पॅकेटमध्ये चीज आणि काहीतरी मिक्स आहे ना, अजून कुठलं तरी फ्लेक्ससारखं मिक्स आहे याच्यामध्ये.
हम्म.
हो, तर प्रोसेस सुरू आहे, बघू कसं वाटतं. एकतर यामध्ये काही एकही इंग्लिशमध्ये इन्स्ट्रक्शन आहे, पूर्ण कोरियन लँग्वेजमध्ये इन्स्ट्रक्शन, त्यामुळे काहीच कळत नाही. फक्त इथं थोडंफार जे लिहिलेलं आहे चीज किंवा हॉट चिक हॉट चिकन फ्लेवर, हे फक्त एक दोन वर्ड्सच कळत आहे. आणि पूर्ण Korean Maggi, याच्यात भरपूर जवळपास मला वाटतं आठ फ्लेवर, आठ प्रकारचे पॅकेट्स आहेत. ज्याच्यामध्ये फिश, एक फिश फूडचा आहे, एक खूप जास्त स्पायसीवाला असे दोन तीन प्रकारचे आहेत. बघू आता खाल्ल्यानंतर सांगू कसं काय भेटतं. हे पल्लू घेऊन आली येताना रशियावरून.
टाकू का?
तिकडे कसं काय मिळतं रशियामध्ये?
हा, तिकडे भेटते हे प्रोडक्ट खूप राहतं. कोरियन मेकअपचा सामान आणि खाण्याचं सामान बहुत भेटते तिकडे. पाणी आता आला ना, आता जसे लागत तसे.
पूर्ण चेंज झालेला आहे आज. अन्वी झोपली आहे, आम्ही बस जस्ट थोड्या वेळाच्या आधी उठलो. आई वगैरे पण आज निघून गेले गावाकडे. जवळपास दुपारला पाऊस येईल मे बी. आणि आम्हाला पण जायचं होतं. आता सगळे कपडे शिवायला घातलेले आहेत, शॉपिंग झाली, ऑलमोस्ट शॉपिंग झालेली आहे. फक्त पल्लू आपल्या अन्वी आणि म्हणजे जेंट्सची शॉपिंग बाकी आहे आणि अन्वीची बाकी आहे. बाकी लेडीजची ऑलमोस्ट शॉपिंग झालेली आहे. आता ते फक्त ब्लाऊज आणि काही ड्रेसेस शिवायला घालायचे आहेत. हो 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 जास्त ड्राय नाही. सो त्यामुळे त्या टेलरवाल्या ताईकडे जायचं होतं. बघू आता ॲटमॉस्फिअर एकतर खराब होतं आणि अजय पण यायला वेळ आहे त्याला. जर व्यवस्थित राहील ॲटमॉस्फिअर तर अन्वीला घेऊन जाऊ. सोबत दोघीजण जर असलं तर जमतं तिला न्यायला.
एकच चम्मच होता का?
बघू आता मॅगी बनली आहे आमची, ट्राय करून बघू. हो पोकतं म्हणून मला साधंच.
ठीक आहे, चलो.
खूप स्पायसी आहे. आणि जे रेड पॅकेट दाखवलं होतं मगाशी त्याच्यामध्ये ॲक्च्युली ओरिजिनल तर काहीच नाही, पूर्ण आर्टिफिशियल तिखट वगैरे मसाला हे ते क्रिएट केलेला आहे. खूप तिखट आहे. त्याच्यामधलं फक्त हाफ हा हाफ घातला आम्ही, हाफ अजूनही आहे. ते बरं झालं त्याच्यामध्ये चीजचं पण पॅकेट दिलेलं होतं, नाहीतर खाऊच नसतं शकलो. खूपच जास्त स्पायसी. आणि जी टेस्ट आहे आपल्याकडे जे काय म्हणतो आपण पास्ता पास्ता जसं असतो ना थोडंफार त्या म्हणजे मिरची चुडती तीच टेस्ट आहे. मग पास्तासारखं मास पास्तामध्ये जे मसाले दिलेले असतात त्यासारखं, फक्त थोडंसं तिथलं जे तिखट वगैरे होतं ते मसाला जो एकदम लिक्विड फॉर्ममध्ये होतं आणि <clears throat> चीज जे होतं असं पावडर फॉर्ममध्ये दिलेलं होतं. सो साडेपाच आणि माहिती नाही किती वाजे उठेल, कारण ती लेट झोपली आज, सगळेजण होते त्यामुळे ती झोपलेलीच नाही. जेव्हा बाबा वगैरे सगळे गेले आणि शांत झाले तेव्हा ती झोपली. आता बघताय आम्ही जोधा अकबर, बघू आता किती वाजे जाणं होतं. थोडंसं हा ओपन करदार, वातावरण कसं आहे बघ बरं.
पूर्ण झाकलं, पूर्णच झाकलं का?
हा तर सगळं हे खरेदीचं सगळं सुरू आहे. ऑलमोस्ट कपडे घेऊन झालेलं, फक्त आता जे ज्वेलरीचे काम आहेत बघू आता त्याच्यात किती शॉपमधून घ्यायचे आहेत किती ऑनलाईन. मी प्रयत्न करेन की ऑनलाईनच घेण्याचा. काही फार थोडीफार ज्वेलरी ती आहे ऑलरेडी माझ्याकडे. मला असं वाटतं पण त्याच्यावर मॅटवालं जाईल माझी जी साडी आहे त्याच्यावर खरेदी होते. बाकी जेवढं पण सामान आहे ते घेऊन झालं. सो हे सगळी जी खरेदी आहे ते आहे एंगेजमेंटची. मेघाची एंगेजमेंट ठरलेली आहे. डेट मी काही व्हिडिओनंतर मग डिक्लेअर करेन, आताच नाही करत. फक्त आता सगळी जी तयारी सुरू आहे ती त्या कार्यक्रमाची तयारी सुरू आहे. अन्वीचं घेऊन व्हायला तिचं तसं पण रेडी रेडीमेडच घ्या घेणे आहे आणि डायरेक्ट वेअर करणं होतं लहान मुलांचं, त्याच्यामुळे डायरेक्टच घेणं. आता यांना तरी घरी तसं पण ठेवावं लागेल. आणि तिच्या क्लॉथचे शॉप ऑलरेडी मला माहिती आहेत दोन तीन, सो पटकन तिथे जाऊन होऊन जातं. फक्त आमचंच थोडंसं प्रॉब्लेम झालं होतं काल, साड्यासाठी एकाच शॉपमध्ये गेलो आम्ही, पण भरपूर कलेक्शन बघावं लागलं, म्हणजे आवडतच नव्हतं. एक एक पॅटर्न ठरवलं होतं साऊथ पॅटर्नमध्ये, पण आपल्याकडे साऊथ पॅटर्नचं साड्याच मिळत नाही. खूप ते त्यांना दुसरंच काहीतरी ते कापड ऑर्गेन्झाचं कापड आहे म्हणून ते सांगत होते, पण ते ऑर्गेन्झा नसून ते थोडंसं सिल्क सॅटर्न असं मिक्स असतं ते. सो आपल्याकडे भेटणं खूप मुश्किल आहे. आणि दुसरी गोष्ट, मी जी साडी मागे खराब झालेली माझी बनारसी सिल्कचा पॅटर्न आहे तो, तर त्यांनी थोडेफार मला ट्रिक सांगितले की यात असं असं केल्यामुळे डाग मे बी निघू शकतात, तर ते ट्राय करून बघेन. आणि ती सेम साडी मला आणायची होती, पण नागपूरला ती साडी अवेलेबल नाही आहे, कारण ती इथली साडीच नाही आहे. ती साडी आहे चेन्नई चेन्नई साईडून आणलेली साडी आहे. जर ट्रेनिंगला गेलेलं होतं तेव्हा ती आणलेली होती. सो बघू आता. एक तर त्याचं ब्लाऊज मी इतकं हेवी शिवलेलं होतं, तर कुठे कुठे त्याला मॅच करून त्याचं यूज करावं लागेल. चला भेटू आपण, जर बाहेर जाणं झालं तर मग तिथंच पॉसिबल झालं तर शूट करेन, नाहीतर मग.